नमस्कार, मी दीपाली. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सागर आणि मुक्ताचा विवाह सोहळा पार पडतोय आणि माझ्यासोबत मुक्ता आहे. तिचा लग्नातला लुक कसा असणार आहे याची तुम्हाला उत्सुकता असेल तर आत्ता माझ्यासोबत ती स्वतः आहे. तेजश्री, स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये आणि खूप गोड दिसतेस. खरं तर लग्नात सगळ्यांची पिवळी साडी ही नऊवारी असतेच. तुझीही असंच काही स्पेशल होतं की पिवळीच साडी हवी किंवा काय असं नऊवारीचं असं काही स्पेशल डिमांड होती?
माझी डिमांड नव्हती, पण आपण लोकांसाठी हे करत असतो, टेलिव्हिजन करतो तेव्हा. त्यामुळे जास्तीत जास्त ऑथेंटिसिटीने गोष्टी झाल्या पाहिजेत ह्यासाठी चॅनल स्वतः आग्रही असतं. आणि मुलीची लग्नात पिवळी साडीच असते, त्यामुळे अर्थात ती मला त्या पद्धतीने पिवळी साडी दिली गेलेली आहे. But at the same time ह्या लग्नाचं वैशिष्ट्य असं आहे ना, की दोन कल्चर आपण एकत्र येताना दाखवणार आहोत. त्यामुळे म्हणजे इतर वेळीसुद्धा आपण मराठमोळे गेटअप्स करतो, पण आत्ताचा मराठमोळा गेटअप ते इतके आग्रही होते, कारण ती दोन कल्चर जशी प्रॉपर रिप्रेझेंट करणारे चेहरे आहेत आम्हा दोन कलाकारांचे, त्यामुळे ते तितकं छान आणि ऑथेंटिक दिसायला हवं. त्यामुळे मग माझ्या लुकवर, माझ्या दागिन्यांवर, साडी कशा पद्धतीने ती ब्राह्मणी पद्धतीचीच ओचावाली नेसली गेली पाहिजे, ह्या सगळ्यावर भर होता आणि ह्या सगळ्याचा खूप विचार करून हा लुक डिझाईन झालेला आहे.
पण आता आपण जेव्हा संगीत सोहळ्यात भेटलेलो तेव्हा तुझा जो लुक होता तो तुझ्या पर्सनल एका लुकवरून इन्स्पायर्ड होता. हा लुक करताना असा काही विचार केलेला का किंवा काही गोष्टी बघितलेल्या का की असा लुक करायचा आहे, असं काही चर्चा झाली होती?
नाही, नाही, अशी कुठलीच चर्चा नव्हती. फक्त मराठमोळं छान एक आपल्याला आमचं कल्चर रिप्रेझेंट करणारा चेहरा आपण तिचा दाखवायचा आहे, एवढं डोक्यात होतं. त्याप्रमाणे माझा आणि ॲट the same time हिरोचा त्यात ते दुसरं कल्चर दाखवणारा लुक डिझाईन केला गेला आहे.
आणि मी बघते तुझ्या साडीवर सगळे मोत्याचे दागिने आहेत. खरं तर कोळी लोकांशी लग्न होतं म्हटलं त्यांचं एक असतं की सगळे सोन्याचे दागिने असतात आणि तुझा इथे एकदम अपोजिट म्हणजे सगळे मोत्याचे दागिने दिसतात. सो त्याच्याविषयी की काय काय स्पेशल आहे, म्हणजे मी सगळंच बघते, प्रत्येक गोष्ट जशी हवी तशी आहे.
हो, बरोबर. नाही, ह्यामागेही मला वाटतं चॅनल आग्रही असावं, कारण की आपण मोती is something आपलं खूपच पूर्वापार चालत आलेला दागिना आहे मोत्यांपासून. आणि मोत्यांमध्ये मला स्वतःला वैयक्तिक स्वतःला मोती आवडतात आणि मोत्यामध्ये सौंदर्य खुलतं आपलं छान. त्यामुळे अगदी मते इथंपासून तुम्ही पाहिलं तर माझ्या अख्ख्या अंगात सगळ्या दागिन्यांमध्ये मोती आहेतच. सो फक्त ही थीम बनवूया आणि ह्या पद्धतीचा लुक करूया असं होतं. त्याच्या मागे काही स्पेसिफिक मोठी धारणा होती असं मला नाही वाटत, पण जे काही त्यांनी ठरवलं आहे आणि केलं आहे ते मला वाटतं सो फार सो गुड <laughs> झालेलं आहे.
पण तुला याच्यातलं विचारलं, एखादा दागिना तुझा स्पेशल आवडता कुठला आहे, तर तुला नेहमी असं लग्नात काय वेअर करायला आवडलं असतं की हे छान आहे, हा हा दागिना एकदम सोबर आहे, छान आहे आणि मला आवडतो असा?
मला नथ आवडते स्पेसिफिकली आणि आत्ताचं खरं इथे तिने जे हे दोन ठुशी आणि जे काही दिलेत, हे आता दोन आहेत खरे, पण ती मला म्हणाली की आत्ताचा आपण ट्रेंड पाहता आपण असे हा एक आणि हा ते दोन्ही आपण वर खाली लावूया आणि ते एकत्र छान दिसेल. सो ते कसं दिसणार आहे मला माहीत नव्हतं, but I was definitely curious. आणि समाऊ शाल्मली टोळे जी आमचे ह्या अख्ख्याच्या अख्ख्या इव्हेंटमधले, मग ती आपली एंगेजमेंटपासून जे पुढचे 6 लग्न लागेपर्यंतचे सगळे इव्हेंट्स तुम्ही बघणार आहात, तर त्याच्यातले सगळे कलाकार सुंदर दिसण्यामागे तिचा खूप मोठा हात आहे, कारण तिला छान सेन्स आहे ते करण्याचा. सो तिच्या विजनवर माझा विश्वास आहे. सो तिने मला आल्यावर सांगितलं आपण असं करूया आणि I was like I am okay, कारण ते छान दिसणार माहीत होतं आणि ॲक्च्युली घातल्यानंतर मला खरंच आवडलं.
नक्कीच. बरं, एक गोष्ट आहे ती म्हणजे लग्न झाल्यानंतर मंगळसूत्र खूप महत्त्वाचं असतं आणि सगळ्यात लोकांचं लक्षही त्याच्यावर असतं की कुठलं ट्रेंडिंग आता आहे आणि तुझं ऑलरेडी एका मालिकेतलं मंगळसूत्र खूप ट्रेंड झालं होतं. याच्यातही असं काही वेगळे प्रयत्न असणार आहे का? तू बघितलंस का मंगळसूत्र कसं आहे?
मी पूर्वीचंही पाहिलं नव्हतं आणि आत्ताचंही नाही, पण मला आवडेल जर का एक पुन्हा नवीन एक मंगळसूत्र ह्या मालिकेच्या निमित्ताने, ह्या पात्राच्या निमित्ताने ट्रेंडिंग झालं आणि तुझ्या मार्फत मला प्रवाहाला अपील करायला आवडेल की बघा आपल्याकडे पीपल आर लुकिंग फॉरवर्ड की एक छान नवीन मंगळसूत्र आपण आणूया मुक्तासाठी, की जे पाहून पुन्हा एकदा अरे मुक्तासारखं मंगळसूत्र घ्यायचं आहे म्हणून जर वाटलं तर मजा येईल.
आणि मला हाच लुक विषयीचा एक खास interview होता, कारण प्रत्येकाला लग्नामधला एक स्पेशल लुक असतो, एक स्पेशल त्यांचं अटायर असतं आणि प्रत्येक प्रत्येक तुमचा प्रेक्षकही हेच बघत असतो की कशी नटली, तसंच आम्हीही नटू अशा हिशोबाने, आणि म्हणूनच मंगळसूत्र खूप स्पेशल असेल असं मला वाटतं. Thank you so much, इतक्या छान लुकचा आम्हाला एक मस्त interview दिलास त्यासाठी. पुन्हा एकदा राज आल्यावर पुन्हा एकदा interview.
हो, yes yes please. Thank you.